नमस्कार.
नमस्कार.
आपण आत्ता मिरज तालुक्यातील कळंबी या गावी आहे आणि आपण त्यांच्याकडूनच ऋषी ॲग्रोच्या प्रोडक्ट आणि शेड्यूल वापरलेला प्लॉट आहे. हा पहिल्या वर्षीचा किंग बेरीचा प्लॉट आहे. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव उस्मान बाबालाल संधी, माझं गाव कळंबी, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ही व्हरा ही व्हरायटी कुठली आहे?
ही व्हरायटी किंगबेरी.
किंग बेरी. आता ह्याला आपण सुरुवातीपासून ऋषी ॲग्रोचं शेड्यूल फॉलो केलं आहे.
होय, ऋषी ॲग्रोचं फॉलो केली.
हां बरं. आता तुम्ही हे आता मण्याला आजचा प्लॉट दिवस कितवा आहे?
आजचा पंचावन्नावा दिवस आहे.
पंचावन्नावा दिवस आहे. आज पंचावन्नाव्या दिवशी ही साईज आहे. साधारणपणे अजून तिसरा रिवर्स जे व्हायचा आहे.
होय
तुम्ही याला ऋषी ॲग्रोचं संपूर्ण शेड्यूल वापरलं. पहिल्या वर्षीचा प्लॉट ही थिनिंग ही एकदम चांगलं झालेलं आहे. मला सांगा आता तुम्ही ह्यात काय काय वापरलं डिपिंगसाठी किंवा म्हणजे स्प्रेसाठी? ही व्हरायटी तशी जाड आहे परंतु ह्याला पॉईंट लांबी चांगली मिळालेली आहे. लांबी मिळाल्या, जाडी चांगली मिळाल्या आणि सगळ्यात मान्यावर चांगलं लस्टर आहे किंवा एक पोपटी कलर आहे, कवळकीपणा चांगला आहे, घड हार्ड नाही. ह्याला तुम्ही काय काय पीजार म्हणजे काय काय ऋषी ॲग्रोचं वापरलं?
मी पहिला सिटिंग स्प्रे आणि दुसऱ्या सिटिंग स्प्रेमध्ये झेडपी, सील लॉंगर, सील अमिनो, सील शक्ती
हम्म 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 हम्म
हे वापरलं आणि आम्हाला असं दिसून आलं की जेव्हा जेव्हा आम्ही औषध मारलं, दोन दिवसांत आल्यानंतर बागेमध्ये आम्हाला भरपूर फरक दिसून यायला जाणवायचा.
हम्म
मण्याची लांबी, मण्याची जाडी ही उत्कृष्ट पद्धतीने झालेली आम्हाला दिसून आली.
बरं. आणि तुम्हाला म्हणजे खर्चात किंवा ह्याच्यात कसं वाटलं, म्हणजे प्रोडक्ट कसं वाटलं ऋषी ॲग्रोचं पीजार?
बाजारातली जी औषधं आम्ही घेतो आणि ऋषी ॲग्रोची औषधं घेतली, या जवळजवळ यामध्ये जवळ तीस पस्तीस टक्क्याचा आर्थिक फायदा आम्हाला झालेला दिसून आला.
स्वस्त आहे तेवढे.
स्वस्त आहे.
म्हणजे मला बागायतदार बंधून एक सांगायचं आहे की पहिला ह्याने हे किंगबेरीला ही का काळ्या रंगाची व्हरायटी आहे आणि ह्याचा रंग काळा आणि व्हरायटी लांब जाड होती, परंतु इथं लांबी चांगली दिसते, जाडी पण भविष्यात चांगली मिळणार आहे. आता उद्याचा तिसरा जीएचा स्प्रे घेतल्यानंतर जाडीकडे चांगलं जाईल. तर पहिला त्याने पस्तीस ग्रॅम जीए एकरी, झेडपी तीनशे मिली आणि सील लॉंगर एक लिटर आणि अमिनो सील अमिनो एक लिटर असा स्प्रे घेतला. पुन्हा पाच ते सहा दिवसांनी दुसरा जीएचा स्प्रेमध्ये झेडपी तीनशे मिली एकरी, लॉंगर सील लॉंगर एक लिटर, जीए तीस ग्रॅम आणि सील शक्ती पाचशे मिली.
शक्ती
आणि आता सहा दिवसांनी पुन्हा तिसरा सेटिंगचा स्प्रे येणार आहे. त्या स्प्रेमध्ये त्यांनी आता ते उद्या घेणार आहेत, परंतु त्याच्यात
झेडपी
झेडपी तीनशे मिली,
श्रीलंका.
सिल लॉंगर एक लिटर आणि सिलमोर साधारणपणे पाचशे मिली असा, आणि त्याच्यात गरजेनुसार एखादं बुरशीनाशक आमिस्टार सारखं वापरू शकता.
बस.
अशा पद्धतीनं ह्या आमच्या ऋषी ॲग्रोच्या पीजीआरची किंमत आणि कॉस्टिंग काढलं तरी एकदम स्वस्त आणि परवडण्यासारखं आहे. तुम्ही बागायतदाराच्या तोंडून ऐकलेला आहे. आणि ह्या घडाला कुठेही असा घड जरी दुमटला तरी ह्याला कुठेही हार्डिंग नाही, एकदम सॉफ्ट आहे. कलर एकदम पोपटी रंगाचा आहे, पॅरोट कलरमध्ये आहे, कवळकी चांगली आहे, लांबी चांगली मिळालेली आहे. आणि ऋषी ॲग्रोच्या पीजीआरनं सनबर्निंग आणि उकड्याच्या समस्या नव्याण्णव टक्के येत नाहीत. आणि त्यांनी जसं पीजीआरचं शेड्यूल वापरलंय तसं आमच्या ऋषी ॲग्रोच्या शेड्यूलमध्ये ड्रिपची मॅनेजमेंट सुद्धा सेटिंगच्या स्प्रेनंतर आम्ही ड्रिपचं खत व्यवस्थापन पण आपल्या शेड्यूलमध्ये दिलेलं असतं. ते पण त्यांनी पहिल्या जीएच्या सेटिंगच्या स्प्रेनंतर लगेच आम्ही आमच्या शेड्यूलनुसार ऋषी सॉईल अपटेक पाच लिटर एकरी, मॅग्नेशियम नायट्रेट दोन ते तीन किलो, कॅल्शियम नायट्रेट किंवा कॅल्सेट, सॉरी ह्या व्हरायटीला कॅल्सेट एक लिटर, बोरसेट एक लिटर आणि बायोकिक एक लिटर असा डोस दिलेला आहे. दुसरा डोस त्यांनी लगेच सेटिंगच्या दुसऱ्या स्प्रेला त्यांनी की तुम्ही ड्रिपमधून नऊ चोवीस चोवीस दहा किलो आणि सिलरूट एक लिटर हे दिलेलं आहे. त्याच्याबरोबर सील सल्फ दोन लिटर दिलेला आहे. आणि आता तिसरा जो स्प्रे मारणार आहे सिलमोरचा आणि लॉंगरचा सेटिंगचा, त्याच्यामध्ये जीएचा स्प्रे झाल्यानंतर आपल्या जमिनीतून नऊ चोवीस चोवीस एक बॅग, डीएपीची एक बॅग, पावडर गंधक पंचवीस किलो आणि भूमिरत्न दहा के जी असा डोस ते देणार आहेत. त्यांना द्यायचं रिकमेंड आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ड्रीपमधून ऋषी सील मायक्रोकॉम्बी ड्रीप पाच लिटर, त्याच्यात सील सल्फ दोन लि दोन ते तीन लिटर म्हणजे सल्फ म्हणजे लिक्विड सल्फर आहे, आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो असा तो डोस द्यायचा आहे. तुम्ही सेटिंगच्या पहिल्या स्प्रेनंतर रिव्हर्स स्प्रेपर्यंत द्राक्ष मऊ पडेपर्यंत ऋषी ॲग्रोचं खत व्यवस्थापनाचा चांगला जर वापर केला तर दर्जेदार द्राक्ष आणि क्वालिटी किंवा इतर समस्या उद्भवणार नाहीत. एवढं तंतोतंत ऋषी ॲग्रोचं शेड्यूल आम्ही तयार केलेलं आहे आणि गेले बरीच वर्ष बरीच लोक वापरत आलेले आहेत. शरद सीडलेसला कलर व्हरायटीला तर सगळ्यात यशस्वी शेड्यूल आपलं झालेलं आहे. ते वेगळं पुस्तक आहे, त्याचं वेगळं शेड्यूल आहे, बेदाण्याचं वेगळं शेड्यूल आहे आणि आपल्या इलॉंगेटेड व्हाईट व्हरायटीचं वेगळं शेड्यूल आहे, फ्लेम किंवा रेड व्हरायटीचं वेगळं शेड्यूल आहे. आमच्या स्वतःच्या प्लॉटमध्ये ट्रायल घेऊन आम्ही ही सगळी शेड्यूल तयार केलेली असतात आणि त्याचा वापर जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या बागायतदारांनी केला तर क्वालिटी परफॉर्मन्स चांगला मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आज मी मिरज तालुक्यातील कळंबी या गावी उस्मानभाई संधी यांच्या प्लॉटमध्ये त्यांच्या समक्ष आज आपण मुलाखत घेतलेली आहे.